Lok Sabha निवडणुकीसाठी भाजपनं पंचवीस आणि तेवीसचा फॉर्म्युला तयार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेला भिवंडी किंवा पालघरची जागा शिवसेनेला सोडण्यासंदर्भात सध्या चर्चा सुरू आहे. शिवसेना पालघरच्या जागेवर उत्सुक आहे. दोन्ही जागांवर भाजपचे खासदार आहेत. चिंतामण वनगा यांच्या निधनानं रिक्त झालेल्या पालघरमध्ये गेल्या वर्षीच पोटनिवडणूक झालेली आहे. त्यामध्ये श्रीनिवास वनगा हे पराभूत झाले, तर भाजपचे राजेंद्र गावित यांना मात्र त्यांनी चांगली टक्कर दिली होती. जवळपास अडीच लाख मतं श्रीनिवास वनगा यांना मिळाली होती आणि त्यामुळे पालघर हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे भाजप पालघरची जागा शिवसेनेला सोडायला इच्छुक नाही असं कळतं, तर शिवसेना मात्र त्याच जागेवर अडून बसलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भिवंडीची जागा शिवसेनेला सोडली जाऊ शकते. दरम्यान आपल्याला एकत्रित राहायचं असेल तर वाद हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, कुणाच्या घरात वाद नाहीत, आपल्याला वाद संपवायचे आहेत असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युतीचे संकेत जालन्यामध्ये दिले. पंचवीस आणि तेवीस जागांवर युतीचा फॉर्म्युला ठरल्याचं असं कळतं. शिवसेनेला मात्र पालघर किंवा मग भिवंडीची जागा हवी आहे. शिवसेना पालघरसाठी जास्त इच्छुक आहे. पालघर मतदारसंघ सोडण्यास मात्र भाजपचा नकार आहे. परंपरागत मतदारसंघ आहे भाजपचा. शिवसेनेसाठी भिवंडीची जागा सोडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन्ही ठिकाणी खरं तर भाजपचे खासदार आहेत. शिवसेनेची पहिली पसंती मात्र पालघरला असेल, कारण खूप कमी मतांचा फरक होता शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये.
आपल्याला मिळून खूप गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे काही तुम्ही इकडे तिकडे पाहू नका, मागे पुढे पाहू नका. आपण सगळे एकत्रित आहोत, एकत्रितच राहायचं आहे आणि तुमच्यावर खूप जबाबदारी मला टाकायची आहे. एवढ्या एका जबाबदारी होणार नाही, तुमची क्षमता मोठी आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आपण सगळे मिळून एकत्रितपणे योग्य प्रकारे, आता कधी कधी आपल्या घरामध्ये वाद विवाद होत असतात, सोडून द्यायचे, त्याला काय अडचण आहे, बरोबर आहे की नाही? कोणाच्या घरात होत नाही, पण दोन भावांमधले वाद हे घरामध्ये संपवायचे असतात. आणि त्या ठिकाणी तुमची इच्छा असेल, वयाने लहान असलो तरी मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी हा वाद संपवण्याचा प्रयत्न मी करेन, पण तुमच्यासारखे आमचे मित्र हे आमच्या सोबत राहिले पाहिजे. आणि आपण मिळून हा जो महाराष्ट्राला बदलण्याचा विडा उचललेला आहे, हा यापुढे देखील अशाच प्रकारे आपण तो विडा पुढे नेण्याचं काम करू.